जळगाव शहरातील रथ चौकातील तलाठी कार्यालयात 2-3 दिवस अगोदर माहिती अधिकार तथा सामाजिक कार्यकर्ते शैलेश सपकाळे आणि Deepak Kumar Gupta यांच्यात चांगलीच खडाजंगी बघायला मिळाली. त्याचे झाले असे की रथ चौकातील तलाठी कार्यालयात सपकाळे हे त्यांच्या वैयक्तिक कामासाठी आले होते आणि दीपक गुप्ता हे देखील आले होते. या ठिकाणी दोघांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. ही घटना या दोघांनी एकमेकांची मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केली आणि दोघांनी एकमेकांविरोधात शनीपेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केली. या दोघांमध्ये काय घडले ते आपण आधी बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आमचे चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आमचे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
माझी रेकॉर्डिंग असं पाहिजे. कोणत्या अधिकाऱ्याने माझी रेकॉर्डिंग नाही पाहिजे. माझी रेकॉर्डिंग आली ना तर समजले. मी ना सिटी पोलीस स्टेशनला फोन लावतो. हे माणूस माझे आहे ना मागे मागे फिरतो आणि ना तक्रारी करण्यासाठी ना मागे फिरतो, पण काही होत नाही यांच्याकडून.
मराठीत बोलायचं आप्पा साहेब, हं? जिल्हाधिकारी साहेबांनी
तुम्ही मराठी बोला, काही पण तुम्ही बोला, मला नाही बोलायचं आहे. शैलेश काशीनाथ सपकाळे हे माणूस आहे ना माझे मागे मागे फिरतोय. कोणतेही आहे ना कार्यालयात ना माझे व्हिडिओ शूटिंग करताय, माझ्याकडून घातपात करण्याची यांच्याकडून शक्यता आहे माझ्याकडे. और आहे ना खोटी तक्रारी करताय, तर खोटी तक्रार करताय हे याच्याकडून माझे त्याच्या ना सर्टिफिकेट पण आहे ना खोटा होता, त्यांना ना माननीय ना समितीने ना रद्द केलेला आहे. तरी पण माझ्याकडे ना आकाशापोटी माझे मागे फिरतोय. मला याच्यापासून धोका आहे. SP साहेब और पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस निरीक्षक साहेब हे माझे आहे ना धोका निर्माण करताय माझ्याकडून.
SP साहेब, माणूस आहे ना काहीतरी विनाकारण बडबडतोय बघा, त्यांच्याबरोबर अंगरक्षक आहे.
हा अंगरक्षक आहे तरी पण आहे ना माझ्या ना खोटी तक्रार करण्यासाठी माझे मागे मागे फिरतो आहे.
आणि आणि
खोटी तक्रार करता आजपर्यंत एक तक्रार सक्सेस झालेली नाहीये. खोटी तक्रार करण्याने काही होत नाहीये. लंगडा घोडा.
हे बघा साहेब कसे शब्द वापरतो आणि कशा पद्धतीने बोलतो, मनस्ताप झालेला आहे. दीपक कुमार प्यारेलाल गुप्ता म्हणून हा व्यक्ती आहे.
हे बघा, हे मी माझ्या कामानिमित्त आलेलं आहे आणि हे आपले पोलीस लोकांनी सुद्धा बघितलेलं आहे की मी पहिले आलेला आहे आणि मी मागे मागे फिरत नाही आहे. परंतु हा जो व्यक्ती आहे दीपक कुमार प्यारेलाल गुप्ता म्हणून जो व्यक्ती आहे, हा प्रत्येक शासनाच्या कार्यालयामध्ये जाऊन दादागिरीनं आणि
कोणती दादागिरी केलेला आहे? कोणती दादागिरी केलेला आहे मी?
हे पहा कशा कसं मग आता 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 माझ्यावर कसं रुबाब करतोय बघा.
कोणती दादागिरी केलेला आहे सांग मला.
बघा SP साहेब तुम्ही, आणि फोन लावतोय अजून काही कारण नसतानाही, काही कारण नसताना एवढा मोठा पोलीसवाला असून सुद्धा आता त्या पोलिसांचा जबाब घेतलेला पाहिजे शनीपेठवाल्यांनी की बुवा मी पहिले आलेला आहे का मी काही दादागिरी करतोय.
काय गं बाई? हो, गेलता.
कितीचा दाखला दिलाय तुम्ही? माननीय उच्च न्यायालयामध्ये 1 लाखाच्या खालती उत्पन्न दिलेलं आहे संबंधित दीपक कुमार प्यारेलाल गुप्ताने, आणि तुम्ही 24,000चा उत्पन्न दाखला कसा काय देताय आप्पा?
ते म्हणताय की माझं उत्पन्न कमी झालेलं आहे.
कसं काय कमी झालेलं आहे? काय कमी झालेलं आहे ते पुरावा दाखवा.
1 लाख ते कमी म्हणजे किती?
किती कमी झालेलं आहे? काही पुरावा दिला आहे का त्यांनी? पुरावा दिला असला तर द्या ना तुम्ही, मी तुम्हाला अडवत नाही, पण काहीतरी चौकशी करणं या उत्पन्न दाखलाची तरतूद आहे. चौकशी केली का तुम्ही कमी झालेलं आहे असं? बघा 24,000चा उत्पन्न दाखला दिलेला आहे जिल्हाधिकारी साहेब.
त्यांचा फोटो दिसत आहे, त्यांची
हे बघा जिल्हाधिकारी साहेब बघा 24,000चा हा त्यांची सही आहे, पण तुम्ही काही चौकशी केली का असं माझं म्हणणं आहे.
सही आहे, सही आहे त्यांची.
तुम्ही चौकशी करा ना, तुम्ही तलाठी आप्पा आहे. हा, असं परस्पर देणं हे अपेक्षित नाही आहे. हा, हेच तुम्ही असे कोठे कोठे उत्पन्न देऊन सण गोरगरिबाच्या लाभार्थीवर असे लोक दल्ला मारता, हे तुम्हाला योग्य वाटतंय का? हा, योग्य नाही वाटत ना, मग तुम्ही कसं काय देताय हा दाखला?
ते म्हणता माझं उत्पन्न कमी झालंय.
ते काही म्हणतील. माझं मी काय आणतो, मी तुम्हाला कधी सांगितलं माझं 1 रुपया उत्पन्न आहे? 1 रुपयाचं उत्पन्न दाखला देशाल का तुम्ही? मी काही सांगेल, तुम्ही कसं काय मान्य करशाल? तुम्ही त्याची रीतसर चौकशी करा, चौकशीनुसार जे काही उत्पन्न द्यायचं द्या तुम्ही. मी द्यायला नाही थोडी म्हणतोय तुम्हाला. आणि मी हा मोबाईल कशामुळे काढला? हिंदी भाषेमध्ये संभाषण होतं याच्याचमुळे काढला ना. काही कोणावर जबरदस्ती केली का?
मराठी बोला.
हा, मराठीत बोला, हा माझा मुद्दा होता. मी काही थोडी बोलतोय. आणि जिल्हाधिकारी साहेबांना आदेश पारित केलाय ना. तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही असे खोटे कामं करू नका आप्पासाहेब.
नाही, ह्याच्यात काय आहे, त्यांनी जर का फसवलं तर शासनाला फसवते.
नाही, शासनाची फसवणूक केली तर ठीक आहे ना, ते तुम्ही जे म्हणताय त्याच्यामध्ये आहे, परंतु चौकशी होईल तेव्हा होईल. हां, हे विनाकारण हे कुठल्याच्या मुठले भानगड कुकडीच्या मुकडे, खोटे काम केले, खोटे काम केले, हे उपाध्या वाढायचं काम आहे. आणि तुम्हालाही सांगतो दादा, SP साहेबांना सांगा तुम्ही की असं काही कुठं काही असताना झगडं भांडण होत नाही, रोष होत नाही आणि व्यक्ती झगडं करण्यासाठी प्रोत्साहित करतो, तर एवढी विनंती तुम्हाला, तुम्ही सांगा. हां,
तुमचं जे चौकशी करणार आहे, चौकशी करा. मैंने अर्ज किया हुआ है, चौकशी करा.
2 मिनिटं बसा ना.
नाही,
बसा ना 2 मिनिटं
मी येतोय साहेब.
बसा ना तुम्ही 2 मिनिटं. मी तुम्हाला दाखला देतोय ना तुम्हाला. मी म्हणत होतो.
द्या.
नाही, ते जाऊ द्या, ते त्याची गरज नाही आपल्याला. जाऊ द्या, ते मागचं नाही घाला.
माझी शूटिंग नाही नको पाहिजे, नाहीतर तुम्ही कार्यालय आहे
आता ते तुम्ही दोघं जण असे आहे की तुम्ही एकमेकांची शूटिंग करता.
हा.
शासकीय कार्यालयामध्ये व्हिडिओ अलाउसमेंट आहे शासकीय कार्यालयामध्ये.
नहीं, मुझे नहीं चाहिए. नहीं, माझी नाही होणार. तुमची रेकॉर्डिंग करा, शासकीय कार्यालयाची करा.
काय त्याच्यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये आलाय, मी काही कोणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये थोडी आलेलं आहे. हां, हे तर उलटा चोर कोतवाल को डाटे अशी गोष्ट झाली. तुम्हाला संविधानानं अधिकार दिला, आम्हाला दिला नाही का? हां,
मी नंतर येतो साहेब. बोलून तुम्ही ना बोलून बसवलेलं आहे समोरच्या अगोदर.
एक सांगतो मी तुम्हाला.
हे माझं हे कामानिमित्त आलेलं आहे मी.
आता तुम्ही बरं का, या ऑफिसला आले, या ऑफिसमधून दुसऱ्या ऑफिसला गेले, हे तिथं आले, तिथं कोण बोलवत ना, तिथं कसे आले ते मला माहित नाही ना.
काय नाही तुमचं नाही.
नाही, ते मी यासाठी म्हणतोय ना, मी नंतर येतोय. मला आता बोलायचं नाही.
आम्ही या घडलेल्या प्रकाराबद्दल Deepak Kumar Gupta यांना विचारणा केली असता त्यांनी यावर भाष्य करणं टाळले. सपकाळे यांची देखील बाजू आम्ही विचारली असता त्यांनी सांगितले की मला काय बोलायचे होते ते मी व्हिडिओत सांगितले आणि माझ्याकडे Deepak Kumar Gupta यांनी अनेक ठिकाणी वेगवेगळे उत्पन्न दाखवले, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत, वेळ आल्यावर मी दाखवणार. सुनील भोळेसह Sakshidar News Jalgaon. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते कमेंटमध्ये जरूर लिहाल.